कोकण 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 जीवा भावाची नाती कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्ग राजाच हे कोकण, परशुरामाची कृपा ही कोकण.
आता भरपूर दिवसांनी येणं झालंय गावाला आणि पूर्ण प्रवास हा शांतमय सुखमय वातावरणात असा गेलेला आहे. हाय ग. आणि मी आता आहे स्टेशनच्या वरती, गाडी आली आहे दोन नंबरला, तर म्हणून भरपूर प्रॉब्लेम झाला, कारण की पुढच्या जनरल डब्यात होतो, तिथून यायचं चालत वरती. आणि मग तर कशा आहात सगळे, एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो. आणि मी आलोय गावाला, कारण की आजीला सोडायला स्वागत राहून गेलो होतं. डायरेक्ट प्रवासाला सुरुवात झाली आणि विसर्जनानंतर जाम अंग दुखतंय आणि लगेच एवढा प्रवास भरपूर एवढा चालत आलोय. आणि हे मागं स्टेशन नवीन झालेलं स्टेशन, तर वरून कधी बघितलं नव्हतं. गेल्या वेळी आता गाडीवरून आलो आणि त्याच्या अगोदर नितेश सोबत आलो होतो गाडी घ्यायला, तेव्हा बघितलं. एक मांडवी गेली तर एक मांडवी आली आहे.
पहिलेपेक्षा सुधारणा झाली.
साठी म्हणजे मिनिमम चार पाच वेळा तरी थांबली पासिंगला.
जाणाऱ्या गाडीला पैसे पहिल्यांदा देणार ते लोक.
हा, मुंबईला जाणाऱ्यांना पहिलं आहे, कारण की गर्दी आता त्याला आहे ना जास्त. येताना तर आम्ही पूर्ण खाली होऊन आलो होतो, पूर्ण एक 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 सीट अशी आहे एका मागं.
ते मॅनेज होतं, पण काय माहिती असं. आता इथनं सात ते आठ मिनिटात गाडी पोहोचते, बरोबर आहे.
हा हा
तरी पण या त्या गाडी पंधरा मिनिटं थांबवणार.
पप्पाला सांग.
हा
समोरची गाडी कडव आरवलीत आहे आलाय, तरी पण त्या गाडीला थांबवणार, ती गाडी कोण येणार नाही.
हा
आता काय सांगतो.
ए टाडा, आलो घरी.
हाय हाय ग, एक महिन्यानंतर काय काय बोलूसच वाटत नाही. फक्त बघत बसा, बाजूला सगळं काही हिरवागार आहे ते फक्त नुसतं फक्त बघत बसायचं, बोलायचं कायच नाही. जो आवाज आहे पक्ष्यांचा सगळा सगळा तो फील फक्त घेत राहायचा. बिनचपलेचं गवतावर चालायची मजाच वेगळी आहे. वाय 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 वाय, काय आतमधली जी फिलिंग आहे गावाला येऊन, जे वाटतंय, जे वातावरण. पट सगळ्यांकडे जाऊया, आवाज देऊया, कारण की आपण आता लगेच निघतोय, निघायच्या तयारीतच आहे. आजीला सोडायला चाललेलो होतो, कारण की काही गोष्टी आहेत त्या मुंबईला पेंडिंग आहेत आणि त्याच्या निमित्तानं आपल्याला परत जावं लागतंय. तर अण्णांकडे जाऊया, संतोष अण्णाकडे, प्रतीक अण्णाकडे. नवीन काकी मे जून जुलै ऑगस्ट चार महिने झालेले नवीन काकीला भेटून जाऊया.
कोण कुठं आहे माहिती पडत नाही. सिरियल संपली, पदू कुठं हाय, वेद आला काय, असं तसं मग सांगत राहणार. हा, असं म्हणणार.
चला अण्णांकडून जाऊन आलो, आता जाऊया वरती संगीता आजी, संतोष अण्णा आणि समिता काकीला भेटायला. सगळे शॉक, अचानक हा कुठून आला. <laughs> आणि आता परत गेलो सगळे परत शॉक, हा काल गेला आणि आज परत सगळे मुंबईला कसा काय आला. हाय हाय ग, जाम थकवा जाणवतो, विसर्जनाचा थकवा अजून आहे.
असं बोलतोय तुम्ही.
तू कशात आला सगळं ट्रेननी?
पण त्याची काकू आता वाहून जाणार वाटते.
तर पावसाची झालेली आहे सुरुवात. अण्णाला आणि बघितलं आजीला आणि आवाज दिला आणि आता चाललोय वाडीत. चार महिने जुन्या काकीला, चार महिने झालेल्या नवीन काकीला आवाज द्यायला. त्यासोबत प्रत्येकांना विजय आजोबा, विजय आजोबा रिटायर्ड झाले तेव्हा येता यायला आलं नाही मला, तर एकदा भेटून येऊया त्यांना देखील. हू, वेगळं वाटतंय, म्हणजे काय सुचतच नाही बोलायला, म्हणून काय जास्त रेकॉर्डच नाही करत आहे. सकाळी पण येताना अचानक उठलो, फ्रेश आणि झालो, तसा शर्ट पॅन्ट टी शर्ट, चला गावाला. मी ना बॅग आणली ना काय ना काय घेऊनच नाही आलो मी, फक्त दोन फोन, पॉवर बँक एवढाच आणलंय आणि वॉलेट बस. ना बॅग आणलेत ना कपडे आणलेत ना कसलं काय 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 नाही. अय ग, काय फक्त एकदा गावाला जातो हा, पण जे भारी वाटलं. फक्त ट्रेन एक भरपूर टाइम घेतला ट्रेननी म्हणून, पण बाकी प्रवास हा एकदम मस्त नीट व्यवस्थित झाला. असा प्रवास कधी झालेलाच नव्हता. म्हणजे पूर्ण अख्खीच्या अख्खी सीटवरती झोपून आलोय मी.
एक दादर ठाणे, ठाण्याच्या आसपास झोपलो, ते डायरेक्ट चिपळूणला उठलो. आणि मग बाकी म्हणून मग काय जास्त बोललोच नाही, कारण की गर्दी नव्हती आणि झोप हवी होती मला, कारण की थकवा जो जाणवतोय चेंगरा चिंगरीतून गर्दीतून तो अजून काही गेलेला नाही आहे. ग म्हणून आत्ता आलेला गावी. आणि मग आता सगळ्यांना भेटू भेटू आवाजाने देऊया आणि मग आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करू. कदाचित उद्या, आता रात्रीचं नाही जमत आहे, नाही जमत, नाही ताकद नाही. उद्या सकाळच्या गाडीला आहे, ते सकाळच्या गाडीनं जाईन. पण सकाळच्या गाडीचा प्रॉब्लेम आहे की ते फक्त दिव्यापर्यंत जाते, मग दिव्यावरून मला परत दिवा तू तर पुढं असं मार्गस्थ व्हायला लागणार. बघूया काय कसं होतं, कळेलच तुम्हाला. हू निल्याला आवाज देऊया. ओ निल्या, निल्या, ओ निल्या, निल्या. तो हो गया, सगळ्यांना आवाजाने देऊन झालेला आहे. आणि आता आपण निघतोय परत घरी, कारण की बघूया भाईला विचारून बोलून भाईशी की कधी काय निघायचंय. आणि मग तसं किंवा आज रात्री किंवा उद्या सकाळी आपण परत मुंबईला प्रस्थान करूया. आलो, सगळ्यांशी बोललो, आवाज दिला, बरं वाटतं येऊन, म्हणजे भरपूर दिवसांनी असं अचानक आलंय, त्यांना पण ॲक्सेप्ट नसतं की असं कोणी येईल म्हणून, बरं वाटतं त्यांना पण. तर आता परत जाऊया घरी. सो चला आता मुंबईला जायचा प्रवास आपला सुरू झालेला आहे आणि रात्रीचं एक आहे आणि बऱ्यापैकी गर्दी आहे.
Bogie position for this train are as follows: R R M first, general bogie second, general bogie third, A C two child one, four, A C three child one, fifth, A C three child two, sixth, A C three child three.
So finally आलोय दादर स्टेशनला आणि आता निघू आपण घरी.